नमस्कार मंडळी, Namratha HomeChef रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत अगदी झटपट आणि चविष्ट अशी तयार होणारी रव्या ढोकळ्याची रेसिपी. यासाठी एका बाउलमध्ये 2 कप रवा घ्यायचा आहे. आणि 1 कप दही घेतलेलं आहे आणि दोन्ही चांगलं फेटून हे मिश्रण थोडं थोडं पाणी घालून जाडसरच ठेवायचं आहे आणि 10 मिनिटं झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यात हिरवी मिरची आणि आले यांची बारीक पेस्ट करून ती ग्राइंड करून घ्यायची आहे आणि आता हे मिश्रण बॅटरमध्ये ॲड करायचं आहे आणि वरती चवीपुरतं मीठ आणि थोडं थोडं पाणी घालून चांगलं फेटून घ्यायचं आहे. ढोकळ्याचं बॅटर अशा प्रकारे जाडसरच ठेवायचं आहे. नंतर त्यामध्ये इनो टाकून पटकन पाणी टाकून लगेच चांगल्यापैकी फेटून घ्यायचं आहे. आता हे बॅटर ग्रीस केलेल्या थाळीमध्ये ओतून 10 ते 15 मिनिटं मोदक पात्रामध्ये वाफून घ्यायचं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर आपला ढोकळा नीट शिजला आहे की नाही हे बघण्यासाठी सुरी घालून बघायचं आहे. जर सुरीला चिकटला नाही तर समजायचं आपला ढोकळा शिजलेला आहे. फोडणीच्या भांड्यामध्ये थोडं तेल टाकून मोहरी, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्याची फोडणी करून तयार ढोकळ्यावर ओतली आणि वरून कोथिंबीरने सजवली. प्रकारे आपला मऊसूत आणि झटपट रवा ढोकळा तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.